असलेले सन्माननीय माजी खासदार डॉक्टर व्यंकटेशजी काब्दे सर, माझे त्या काळचे विधिमंडळातील सहकारी आदरणीय डी पी सावंत सर, आदरणीय पाटील सर, व्यासपीठावर ज्यांचा आज चौऱ्याहत्तरवा वाढदिवस साजरा होतोय असे आपल्या सर्वांचे लाडके इंगोले सर, समोर बसलेली नांदेडमधली शिक्षण क्षेत्रातील सर्व मंडळी आणि सरांवर प्रेम करणारी मंडळी, सर आपली क्षमा मागतो, जरा यायला उशीर झाला, कार्यक्रम होते आणि खूप वर्षानंतर सरांना भेटलो, मला अंतकरणातून आनंद झाला. मी खरं म्हणजे सायन्स कॉलेजचा विद्यार्थी, सरांच्या शेजारच्या कॉलेजचा, परंतु पीपल्स एज्युकेशन सोसायटी म्हटलं की आम्ही सगळे त्याचे अपत्य आहोत, आम्ही सगळेजण. त्यामुळं बालाजीरावचा फोन आला, बालाजीरावनी सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे. सरांचा तसा माझा खूप काही संबंध आला नाही म्हणजे शिक्षणाच्या दृष्टीने, परंतु कॉलेजमध्ये वेगवेगळे आंदोलनं व्हायचे, वेगवेगळे उपद्रव मूल्य असलेले काही घटक होते आणि त्यावेळेस सरांचे दोन तीनदा मला फोन आले की असं असं कॉलेजमध्ये या घटना घडत आहेत आणि त्यावेळेस दोनदा तीनदा मी स्वतः गेलो तिथं जातीनं आणि दोन्ही गटांमध्ये समजूत काढून ती भांडणं कशी मिटतील यासाठी काम केलं. मला आता आज कळालं नाही माणसाची एकसष्टी होते, पंच्याहत्तरवी होती, पण आधामधात चौऱ्याहत्तरवी कसं काय झाली? <laughs> तर मला असं वाटतं की सर नऊ वर्षापासून दिल्लीला आहेत, तर आज आपण आलात आणि ठीक आहे, प्रत्येक आयुष्याचा प्रत्येक दिवस हा साजरा करायचा असतो. या निमित्तानं सर्व मंडळी आपल्या निमित्तानं एकत्र आली, अनेक चेहरे अनेक दिवसापासून आम्ही भेटलेलो, बोललेलो नव्हतो, या निमित्ताने एक संधी मिळणार आहे. सर तुमचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यावेळेस आम्ही महाविद्यालयामध्ये होतो, खरं म्हणजे सायन्स कॉलेज किंवा पीपल्स कॉलेज याचं नाव नांदेड जिल्ह्यामध्ये फार मोठं होतं आणि त्या काळामध्ये विद्यार्थी सायन्स कॉलेजला ऍडमिशन मिळालं पाहिजे. म्हणजे आम्ही जेव्हा मॅट्रिक्युलेशन झालो, एटी फायची गोष्ट आहे त्यावेळेस, तर ही अशी एक स्पर्धा असायची. आणि नंतर नंतर थोडंसं सर आपल्या काळामध्ये नाव थोडंसं गुंडागर्दीमुळं, जातीवादामुळं थोडंसं खराब आपल्या त्यावेळेस झालं होतं, परंतु आपण मोठ्या कौशल्याने सगळ्या गोष्टी हाताळल्या. परवा कॉलेजला गेलो होतो, परवा गेल्यानंतर प्राचार्य शिंदे सर आमचा वर्गमित्र आहे, तो प्राचार्य झाला आणि आम्ही थोडेसे वांड विद्यार्थी होतो, आम्ही आपलं बाहेरच राहिलो. असंच आपलं डी पी सावंत साहेब आम्ही वांडगिरी अजूनही करतच आहोत. त्याच्यामुळं मला खूप आनंद वाटला काब्दे सर, परवा आपण जे काही खेळाचं ग्राउंड विकसित केलंय आणि कंपाऊंड नव्हतं, आओ जाओ घर तुम्हाला होतं सगळं सायन्स कॉलेज, चारी बाजून कोणी यायचं, कसंही घुसायचं, काहीही करायचं, तर चारी बाजून आपण कंपाऊंड वॉल बांधल्या, कॉलेज बांधलं, खूप मला ते समाधान वाटलं. मध्यंतरी शंतनू साहेब आपण इथं आहात, आपल्या महाविद्यालयातल्या जागेवर तीन एकर रिझर्वेशन महानगरपालिकेने टाकलं. डी पी साहेब आपणही आहात, अशोकराव साहेबांचे मित्र आहात, त्यांनाही आपण सांगा. एज्युकेशन सोसायटी आहे, गोरगरिबांची एज्युकेशन सो सोसायटी आहे. महानगरपालिकेने आरक्षण तिथं टाकायचं काही कारण नव्हतं. प्राध्यापक लोकांसाठी कॉलनी केली, तिथं दुसरेच धनदांडगे घुसतायत, सगळेजण प्राध्यापक एकही राहत नाही. तर ही खंत आहे. जे काही महाविद्यालयातले गरीब कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी तिथं घरं झाले पाहिजे, ती माणसं राहिली पाहिजे, त्या कर्मचाऱ्यांनी कुठं जायचं? पण इथले काही बिल्डर, व्यापारी लोक आरक्षण टाकतात जागेवर. तुमच्या आज थोडी अलॉट केलेली जागा, तुम्हाला पन्नास साठ वर्षापूर्वी जागा दिलेली आहे, तिथे कोणतरी बिल्डर येतो आणि मॉल बांधायचं जर स्वप्न बघतो ते चुकीचं आहे. तुम्हाला सांगतो, हे गरिबांचं कॉलेज, जे काय लकलकीत चकचकीत दिसतं ते खूप चांगलं असेल किंवा नीट असेल असं नाही. मी परवा सरांनाही बोललो, आपला जो हॉल होता म्हणजे चाळीस वर्षापूर्वी त्या हॉलमध्ये गॅदरिंग केलं तो तसाच आहे, त्याला पिवळी माती मारलेली होती, आजही पिवळी मातीच आहे. सरांना मी म्हणलं माझ्या आमदार निधीतून काहीतरी पैसे देतो या हॉलला, तर चांगलं करा. तर सायन्स कॉलेजने किंवा पीपल्स कॉलेजने कधी दिखाऊपणा असा केला नाही. त्यांनी खूप चांगल्या इमारती उभारल्या नाही किंवा कुठले D Ed B Ed college काढले नाही किंवा इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज काढलं नाही ज्याच्यातून डोनेशनातून खूप पैसा येतो, असं काही काम या लोकांनी केलं नाही. डोईफोडे काकाही होते, हे सगळे समाजवादी विचारसरणीचे हे सगळे काब्दे साहेबापासून सगळे लोक होते. काब्दे साहेबांचं तर मी मला वाटतं एकोणीसशे सत्याऐंशीच्या निवडणुकीला होतात कसं एकोणनव्वद एकोणनव्वदला एकोणनव्वदला साहेब होते त्यावेळेस मी शाखा प्रमुख होतो, त्यांचा मी बूथ प्रमुख म्हणून काम केलेलं. तर त्याच्यामुळं त्यावेळेस शिवसेनेचे काय किंवा भाजपचे कॅन्डिडेट नसायचे, प्रस्थापितांना विरोध म्हणून त्यांचं आम्ही काम केलं. आता सरांनी शाल काढायला लावली, मला वाटतं अजून अशोकराव साहेबांबरोबर गेलात का नाही, त्यांनी हा विचार स्वीकारलाय, त्यांनी भगवा विचार स्वीकारलाय, त्याच्यामुळे देशानेच भगवा विचार स्वीकारलेला. असो, तर माझी विनंती डोईफोडे साहेब आपल्याला आहे की शहरातल्या ही जी शिक्षण संस्थेची जागा आहे, मी आपल्याला विनंती केली सर की आपण ठराव द्या.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, माझ्या जवळचे संबंध आहेत, आपण करून देतो. पण संस्थेचं कोणी आलं नाही आतापर्यंत. आपण द्या, तुमचं आरक्षण उठून देतो. तुम्ही तुम्हाला तुमच्या जागेची काळजी असली पाहिजे. आपण जशी आपली मालमत्ता स्वतःची, स्वतःचं घर आपण जसं सांभाळतो किंवा आपल्या प्लॉटवर जर कोणी येत असेल, काही टाकत असेल तर आपण धावपळ करतो. तर ही समाजाची मालमत्ता आहे, ही देशाची मालमत्ता आहे, ही आपण सांभाळली पाहिजे. त्यासाठी आपण माझ्याकडे या, मी स्वतःही मला आनंद होईल मी माझ्या कॉलेजसाठी काही करू शकलो तर. कारण हे जे महाविद्यालय खरंच मी बघितलं, गांधी वसतिगृह होतं पाठीमागं, आणि त्या काळामध्ये वसतिगृहामध्ये पलंग नसायचे, गाद्या वगैरे असलं काही नसायचं. खेड्यातनं पोरं लोखंडाचे संदूक घेऊन यायचे आणि चादर टाकलेली असायची. पुढे अलीकडे स्नेहनगरच्या तिथे गणेश कस्तुरीची आई एक खानावळ चालवायची, तर त्या पोरांना जेवायलाही नसायचं. आता तुम्ही खिशामध्ये भाकरी बांधून आणलेल्या विद्यार्थ्याची गोष्ट सांगितली, खऱ्या अर्थानं तळागाळातले जे विद्यार्थी आहेत, ज्यांना कुठेही सहारा नाही, कुठेही थारा नाही, अशा लोकांना एक सहारा देण्याचं काम सर आपल्या महाविद्यालयाने सर नेहमीच केलेलं आहे. तर तेव्हा तुमचं जे आहेत जे विस्थापित लोक आहेत, ज्यांना कुठलाही आधार नाही, अशा आधार देणाऱ्या लोकांची ही संस्था आहे. आज नांदेड शैक्षणिक हब झालं डीपी सर, दीड लाख विद्यार्थी बाहेरचे आहेत ना, वर्गामध्ये एकही पोरगं बसत नाही आणि तिथं खुराडे उभारलेले अक्षरशः हॉल असे मोठे मोठे, ॲट ए टाइम एक एक हजार पोरं त्या ह्याच्यात बसतात. मंगल कार्यालय उभे केले असतात, कुठल्याही सुविधा नाही. एकेका ट्युशन क्लासेसकडं पाच पाच हजार दहा दहा हजार विद्यार्थी आहेत. मग या प्राध्यापक मंडळांनी काय करायचं? आपण सगळं इन्फ्रास्ट्रक्चर एवढं मोठं उभं केलेलं आहे, त्याचं काय करायचं? ते एक दुर्दैव आहे. आणि या ट्युशन क्लासेसचे दीड दीड दोन दोन लाख रुपये एकेका विषयाचे घ्यायचे. आमच्या काळामध्ये शंभर रुपये असायचे सर, फिजिक्स मॅथमॅटिक्स शंभर रुपये ट्युशन फीस होती. आणि ती सुद्धा हा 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 त्या त्यावेळेस ट्युशनला कमीपणा होता आणि आम्ही घरून शंभर रुपये घ्यायचो, पण शिक्षकांना द्यायचो नाही सर. आणि आम्हाला ती फीस माफ होती, आम्ही बॅक बेंचर्स होतो त्याच्यामुळं. तर आता आता दीड दीड लाख रुपये फीस झाली, तर मग गरिबांच्या पोरांनी शिकायचं नाही का? कारण कॉलेजमध्ये क्लासेस होत नाहीत, ते दीड लाख रुपये देऊ शकत नाही. अशा वेळेस गरिबांच्या रोजमजुरी करणाऱ्या लोकांनी जायचं कुठे, हा महत्वाचा विषय आहे. या सर्व सामाजिक जाणीवा घेऊन नांदेड एज्युकेशन सोसायटी असेल आणि सर आपण सुद्धा खूप चांगलं काम यशवंत कॉलेजच्या महा महाविद्यालयाच्या माध्यमातून केलं. यशवंत कॉलेजचे सुद्धा पूर्वीचे वसतिगृह आम्हाला माहित आहेत, त्या वसतिगृहावर आम्ही गेलेले आहोत.
हा, तर आपण सर्व यशवंत कॉलेज बांधलं, एक नावलौकिक त्याला मिळवून दिला. यशवंत कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळणं हे हे सुद्धा एक वेगळं एक लौकिकाचं हे झालेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी शैक्षणिक संस्था या सर्व मोठ्या केल्या, विद्यार्थ्यांसाठी सोयी केल्या. मनापासून सर आपलं अभिनंदन करतो. आपण नऊ वर्षापासून दिल्लीला आहात मला माहीत नाही, नाही तर मी पण पाच वर्ष दिल्लीमध्ये होतो, त्याच्यामुळं आपण तिथं भेटलो असतो. आणि आपण जाणीव ठेवली की ज्या गावामध्ये आपण काम केलंय त्या मातीमध्ये आपण मोठं झालो, त्या मातीचं आपण काहीतरी देणं लागतो ही भावना ठेवून आपण आज इथं आलेला आहे. आपण भावना व्यक्त केली आहे की यानंतर मी काय देऊ शकतो. खरं म्हणजे आपण रिटायर झालेलो नाहीत सर, आपल्या चालण्यातून, बोलण्यातून, वागण्यातून पांढरे केस तेव्हाही होते आणि पांढरे केस <laughs> आत्ताही आहेत. पांढरे केस झाला म्हणजे माणूस रिटायर झाला असं डीपी साहेब होत नाही. त्याच्यामुळं तेव्हा आपण ताट बोलता, वागता, चालता, मोडेल पण वागणार नाही या बाण्याचे हात असं तुम्ही आता सांगितलं, कारण असा उल्लेख आपल्या संचालकांनी केला असं आपण सांगितलं. पण एवढं असतानाही अतिशय वादाचे प्रसंग आपल्या महाविद्यालयात आले, आपण ते सर्व कौशल्यानं हाताळले आणि खरंच आपल्यासारख्या आधारवडांची समाजाला, देशाला गरज आहे. कारण आपण बघतोय की दिवसेंदिवस संस्कार हा हरवत चालला. या देशावरती हजारो वर्षापासून आक्रमण झाले, वेगवेगळे डच, पोर्तुगीज, मोगलांपासून सगळे लोक आले, तरी सुद्धा हा देश जिवंत आहे. अनेक देश संपून गेले तरी सुद्धा हा देश का जिवंत आहे? एवढे आक्रमण झाले, एवढे मंदिरं पाडले, एवढे माणसं कापले गेले, तर याला अधिष्ठान जे आहे संस्कृतीचं, संस्काराचं अधिष्ठान. आणि दुर्दैवानं हा संस्कार कमी होत असताना आपल्यासारख्या मंडळींनी पुढं आलं पाहिजे, हे संस्कार जपले पाहिजे. दुर्दैवानं नवीन पिढीवर वेगवेगळ्या पद्धतीचं आक्रमण होत. आमच्या काळामध्ये एक कॉम्प्युटर होता, कॉम्प्युटर कसा असतो हे सगळं कॉलेज बघायला तिथं जायचं. आता प्रत्येकाच्या हातातच कॉम्प्युटर आलेला आहे. त्यामुळं आपण ठरवलं काय, नाही ठरवलं काय, तरी सुद्धा सगळ्या गोष्टी येऊन तुमच्या हातामध्ये येऊन थडकणार आहेत, तुमच्या मुलांवर येऊन थडकणार आहेत. तेव्हा आपण वारंवार नांदेडला आलं पाहिजे, बसलं पाहिजे आणि आपण जे जे काय देऊ शकाल ते या नवीन पिढीला द्यावं, एवढीच आपल्याला विनंती करतो. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आणि निरोगी आयुष्य देवो एवढीच प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.